वारकऱ्यांचा श्वास असलेल्या पंढरीच्या वारीची महती सांगावी तितकी कमीच आहे. वारी ही बघण्यापेक्षा अनुभवायची गोष्ट असल्याने पायी जाणाऱ्या वारकऱ्यांप्रमाणेच सिन्नर येथील सिन्नर सायकलिस्टचे एकूण 75 सायकलिस्टने अध्यक्ष नितीन जाधव यांच्या नेतृत्वाखाली 1, 2, 3 जुलैपर्यंत सिन्नर ते पंढरपूर सायकल वारीला सुरुवात केली असून सोबत पर्यावरण रक्षणाचा अनोखा संदेश देण्यात येत आहे. त्यांच्या या सायकल वारीला लेफ्टनंट अनिकेत चव्हाणके व महिला क्रिकेटपटू माया सोनवणे यांनी हिरवा झेंडा दाखवून त्यांना शुभेच्छा दिल्या. सालाबादप्रमाणे यंदाही सिन्नर सायकलिस्टच्या सदस्यांनी शुक्रवार 1 जुलै रोजी सिन्नर ते पंढरपूर सायकल वारीचे आयोजन केले असून यंदाच्या वर्षी ही वारी अध्यक्ष नितीन जाधव यांच्या नेतृत्वाखाली संपन्न होत आहे. यंदाच्या वर्षी या वारीत सुमारे 75 सायकलिस्ट सहभागी झाले असून या वारी दरम्यान सर्वांना पर्यावरण रक्षण व समतोल राखण्याचा अनोखा संदेश देण्यात येत आहे. 3 दिवस सायकल चालवून सिन्नर ते पंढरपूर हा प्रवास पूर्ण होणार असल्याने त्यांच्या या उपक्रमाची सुरुवात लेफ्टनंट अनिकेत चव्हाणके व क्रिकेटपटू माया सोनवणे यांच्या हस्ते सिन्नर बसस्थानक परिसरातून हिरवा झेंडा फडकवून त्यांच्या प्रवासास सुरुवात करण्यात आली व अनेकांनी त्यांच्या प्रवासास शुभेच्छा दिल्या व सिन्नरकर देखील या सर्वांना शुभेच्छा देण्यास हजर होते. सिन्नर सायकलिस्टचे अध्यक्ष नितीन जाधव, उपाध्यक्ष संदीप ठोक, राईड व वारी प्रमुख डॉक्टर संदीप मोरे, उदय गायकवाड, भास्कर गोजरे, सुभाष कुंभार, रामभाऊ लोणारे, मुकेश चव्हाणके, समाधान गायकवाड, श्याम गवळी, मंगेश क्षत्रिय आदींसह सिन्नर सायकलिस्टचे पदाधिकारी आदींनी हा 3 दिवसीय सायकल वारीला सुरुवात केली असून त्यांच्या सुखकर प्रवासाला सिन्नरकरांचा आवाज SN news परिवाराच्या वतीनेही लाख लाख शुभेच्छा. SN न्यूजसाठी रोहन भावसार.
सिन्नर सायकलिस्टची पहिलीच वारी जात आहे. या वारीमध्ये सिन्नरमधून 75 सायकलिस्टचा सहभाग झाला आहे. सिन्नरच्या दृष्टीने ही अतिशय अभिमानाची व गौरवास्पद बाब आहे. प्रथमच एवढ्या मोठ्या प्रमाणात ही वारी पंढरपूरला जात आहे. त्यामुळे त्याचबरोबर सर्व सिन्नरकरांनी आमचे भरभरून कौतुक केले, त्याबद्दल आम्ही सर्व सिन्नरकरांचे आभारी आहोत. धन्यवाद.
सिन्नर ते पंढरपूर ही सायकलवारी पहिल्यांदा आपण सिन्नरने आयोजित केली आहे. यामध्ये सिन्नरचे 75 सायकलिस्ट आम्ही पंढरपूरला जाणार आहोत. या कार्यक्रमाकरता आम्हाला सी ऑफ करण्यासाठी सर्व सिन्नरकर इथं हजर राहिले, त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो. सांगण्याची गोष्ट अशी आहे का ही वारी शॉर्टकटमध्ये मी त्याचं संक्षिप्त सांगतो. सिन्नर ते पंढरपूर ही सायकल वारी साधारण 350 किलोमीटरची आहे. पहिल्या दिवशी आम्ही सिन्नर ते आळेफाटा मार्गे शिरूर इथे मुक्काम करणार आहोत. शिरूरमधून दुसऱ्या दिवशी सकाळी 6 वाजता प्रस्थान होईल. दुसऱ्या दिवशीचा मुक्काम टेंभुर्णी इथे 150 किलोमीटर सायकलिंग केल्यानंतर संपणार आहे. तिसऱ्या दिवशी टेंभुर्णी ते पंढरपूर हे 40 किलोमीटरचं अंतर साधारण 2 तासात आम्ही पूर्ण केल्यानंतर पंढरपुराचे वारीमध्ये पंढरपूर नगरीमध्ये आम्ही हजर राहून पंढरपूर विठ्ठलाचे दर्शन घेणार आहोत.
या सर्व सायकलिंग याच्यासाठी सर्व सिन्नर सायकलिस्ट असोसिएशनने, पदाधिकाऱ्यांनी, मी त्यांचे नाम उल्लेख थोडक्यात करतो. अध्यक्ष नितीन जाधव, उपाध्यक्ष संदीप ठोक, आमचे मार्गदर्शक मुकेशजी चव्हाणके, रामभाऊ लोणारे, सुभाषजी कुंभार, तसेच सचिव उदयजी गायकवाड, भास्कर गोजरे यांचे मी मनापासून स्वागत करतो. प्रथम शिवाजी लोंढे यांनी आता परिश्रम घेतले आहे वारी पूर्ण कंप्लीट होण्यासाठी सर्व. तसेच मी संक्षिप्त सर्व सिन्नरकरांचे परत मनपूर्वक आभार मानतो का त्यांनी आम्हाला इथं सी ऑफ करण्यासाठी मोठ्या संख्येने हजर राहिल्याबद्दल. प्रमुख पाहुणे म्हणून आम्ही माया सिन्नरचे कन्या जी IPL मध्ये खेळल्या आहेत माया सोनवणे, तसेच सिन्नरचा भूमिपुत्र फर्स्ट टाइम आपला लेफ्टनंट अनिकेत इथं दोघं हजर राहिल्याबद्दल मी त्यांचेही आभार मानतो.
सायकलिस्टला आणि पंढरपूर वारीला जाणाऱ्या सायकलिस्टला मी माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा. आणि हा नंबर आज जो 75 आहे तो दरवर्षी वाढत जावा हीच माझी अपेक्षा राहील आणि सगळ्यांना शुभेच्छा. Thank you.
पंढरपूरला जाणाऱ्या वारकऱ्यांना प्रवासासाठी खूप खूप शुभेच्छा. सर्वांचा प्रवास हा सुखाचा हो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. आणि सर्व वारकरी जे पंढरपुरात जात आहे त्यांनी सिन्नरकरांचा नमस्कार विठ्ठलाला नक्कीच द्यावा.